नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस, आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन ते चार दिवसापासून सोलापूर मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे आणि महाराष्ट्रातील जे मुख्य बाजारपेठेमध्ये सुद्धा आवक वाढलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे दहा गाड्याची आवक परत एकदा झालेली आहे. तीनशे पार परत एकदा आवक वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आव या आवकमुळे बाजारभावावर काय परिणाम आहे व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. त्यांच्यासाठी महत्त्वाचे व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना आणत असतो, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जो हरण्या गरवा आहे हायेस्ट बत्तीसशे रुपये गेलेला आहे. कालच्या तुलनेने जवळजवळ दोनशे रुपयाची घसरण आज सोलापूर मार्केटमध्ये हरण्या गरवाला सुद्धा झालेली आहे. आणि जे आज आपले पुणा फुरसुंगी जो आहे हायेस्ट तीन हजार ते एकतीसशे रुपये काही वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सत्तावीस पासून ते एकोणतीस रुपयापर्यंत आज पुणा फुरसुंगी कांद्याला आज बाजारभाव भेटलेला आहे. आणि लाल कांद्याला बाजारभाव एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते चोवीस रुपयापासून ते सव्वीस रुपयाच्या दरम्यान आहे. काही वक्कल सत्तावीस अठ्ठावीस रुपये गेलेले आहे, परंतु बाजारभाव लाल कांद्यामध्ये सुद्धा आज दोनशे रुपयांनी बाजारभाव परत एकदा घसरण झालेली आहे. आणि जे काही दोन नंबर बाजारभाव आहे लाल कांद्याचा ते दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे. एकंदरीत पाहिला असता सोलापूर मार्केटमध्ये दोनशे रुपये बाजारभाव घसरण आहे. लाल कांद्यात असू द्या आणि पुन्हा फुरसुंगीमध्ये पण आज एकंदरीत दोनशे रुपयाने आज घसरण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आपल्या सोलापूर मार्केट व इतर मुख्य बाजारपेठेमध्ये कच्चा कांदा आणण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना हात जोडून विनंती आहे की कच्चा कांदा मार्केटमध्ये आणू नका. वारंवार सांगतोय, आता इथून पुढे जर तुम्ही आवक वाढवली तर बाजारभाव अजून घसरण होऊ शकते. त्यासाठी टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन जा आणि जेवढं शक्य होईल तेवढी आवक कमी करण्याचा कमी करा, जेणेकरून बाजारभाव स्थिर राहतील, बाजारभाव घसरण होता कामा नये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.